या प्रकारचे डिस्प्ले आम्हाला म्हणजे एकदम मस्त वाटलं.
की जर्मनीतील सगळ्यात बोरिंग सिटी कुठली तर हानोवरचंच नाव येतं.
<laughs> मी me too. One two three. <laughs> तर आता आम्ही ऍक्च्युली जो हॉल दाखवला तुम्हाला सुंदर असा, त्याच्या बॅक साईडला आलेलो आहोत. त्याच्या बॅक साईडला का बरं आलो आहोत ते दाखवते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा सुंदरसा लेक आणि खरंच खूप छान वाटत आहे. पक्ष्यांचा मस्त आवाज येतो आहे आणि पिकनिकसाठी ते एकदम बेस्ट स्पॉट आहे हा. समर टाइममध्ये छान समोर एक छोटासा ब्रिज आहे, म्हणजे वॉकिंगसाठी पण खूप छान आहे आणि पिकनिकसाठी पण हा स्पॉट खूप छान आहे. इकडे आजूबाजूला छान बेंचेस वगैरे लागलेले आहेत. तर आता आम्ही थोडा वेळ इथे बसतो, थोडा वेळ इथे गप्पा करतो, <laughs> क्वालिटी टाइम स्पेंड करतो आणि त्यानंतर पुढच्या डेस्टिनेशनला पोहोचतो.
तर आता ॲक्च्युली आम्ही वर का नाही जाऊ शकलो, तर आम्ही विचारपूस केली तिथे आणि ते म्हटले की जी वर जाणारी लिफ्ट आहे तिचं काम चालू आहे आणि ती एप्रिल मंथमध्ये स्टार्ट होईल, त्याच्यामुळे वर आम्ही नाही जाऊ शकलो. त्यामुळे आता बॅक साईडला आलो. आता इथे थोडा एन्जॉय केलं की आता आम्ही पुढच्या डेस्टिनेशनला जाऊ आणि सोबतच सिटीला पण एन्जॉय करू. आर्ट गॅलरी टाईप आहे आणि इथे मोनालिसाची पेंट, हां ॲक्च्युली
आणि आर्ट शॉप आहे ऍक्च्युली, ते शॉप आहे आणि बऱ्याचशा गोष्टी विकायला आहे तिथे.
इथे मोनालिसाचं पेंटिंग आहे फेमस. नंतर हे असले काहीतरी माणसं लावले आहेत चढणारे आणि तिथले हे पेंटिंग खूप सुंदर आहे,
थ्री डी पेंटिंग म्हणतात ना, थ्री डी पेंटिंग पण नाही, त्याही पलीकडचं आहे. खूपच सुंदर.
खूपच सुंदर आहे.
म्हणजे त्याची प्राइस तर माहिती नाही किती आहे.
ओरिजिनल म्हणजे कॅमेरापेक्षा ग्लास रिफ्लेक्ट होतं, ओरिजिनल खूप जास्त छान दिसतंय.
ॲक्च्युली ना ही डॉयच बँक आहे, म्हणजे वाटत नाही बघून, असं वाटतं हे पण काहीतरी राजवाडा वगैरे असेल.
हे बघ आपल्यासाठीच आहे, दोघ जण कप
त्याच्यात म्हणतोय हे आमच्यासाठीच काढलेलं आहे ग्रीन सिग्नल दोघांसाठी. तर ही बेसिकली बँक आहे. इथे एक काहीतरी मॉन्युमेंट ठेवलेला आहे, चेहऱ्याचा काढलेला आणि काहीतरी त्यावर आकडे काढले आहेत. त्या साईडला पण बरेचसे आहेत आणि खूप सुंदर स्ट्रीट वाटत आहे, खरंच खूप मस्त वाटत आहे. रजत वॉक करतोय. रजत पलट मागे ना.
मागे थोडी.
तर ओव्हरऑल आम्हाला आता पूर्ण दिवस होतो आहे आणि आमचा एक्सपिरियन्स आम्हाला शेअर करायचा आहे. तर हानोवर सिटीबद्दल जेव्हा आम्ही बघत होतो की कशी सिटी आहे, काय आहे, तर मोस्ट ऑफ the आम्ही जे वाचलं त्याच्यामध्ये असं होतं की खूप बोरिंग सिटी आहे हानोवर.
यस, इव्हन गुगलवर पण हेच लिहून होतं की तुम्ही जर इंटरनेटवर टाकाल की जर्मनीतील सगळ्यात बोरिंग सिटी कुठली तर हानोवरचंच नाव येतं.
पण पर्सनली सांगू का, हानोवर सिटी वन डे साठी तर खरंच खूप छान आहे.
खरंच खूप छान आहे.
क्लिनिनेस खरंच खूप छान आहे. लोक आम्हाला सगळे चांगलेच भेटले, छान बोलले आणि जसं की सांगितलं की ते इथले लोक जर्मन लोक होते, तर आम्हाला माहिती नाही आजपर्यंत असा खूप असा एक्सपिरियन्स नाही आला की खूप रूड किंवा आमच्यासोबत बेकार वागलेले आहेत अजूनपर्यंत तर नाही.
हां, येस, अजूनपर्यंत तरी या ट्रॅव्हल सिरीजमध्ये नाही आलाय.
<laughs> आणि बाकी पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित.
ते जे उभानचे अंडरग्राऊंड ट्राम स्टेशन्स होते ते पण स्वच्छ होते, क्लीन होते, चांगले वाटले.
येस.
ओव्हरऑल फ्रिक्वेन्सी आम्हाला माहिती नाही कारण आज तसाही संडे आहे, बसेस ट्रेन्स कमी असतात, पण ओव्हरऑल सिटीचा एक्सपिरियन्स आमचा खरंच खूप छान होता. आम्ही एन्जॉय केला. I hope तुम्ही पण ही व्हिडिओ एन्जॉय केली असेल.
आणि ट्राम स्टेशनवर ॲक्च्युली ना आम्हाला जे शूजचे मोल्ड असतात ना ते दिसले, ते जरा आम्हाला जास्तच इंटरेस्टिंग वाटलं की मोस्टली आम्ही बोर्ड वगैरे ना असं नोटिफिकेशन राहतात किंवा डिस्प्ले असतो, या प्रकारचे डिस्प्ले आम्हाला म्हणजे एकदम मस्त वाटलं.
काय आहे पण नेमकं हे?
तर ही गोष्ट तर आता चला आम्हाला पुढे अजून काहीतरी इंटरेस्टिंग दिसतंय <laughs> ते आम्ही तुम्हाला दाखवतो. तर आता ॲक्च्युली आम्ही काही स्कल्पचर्स बघितले आणि तिथे आम्हाला इन्फॉर्मेशन नव्हती, मग रजतने इन्फॉर्मेशन ती वाचली पूर्ण आणि रजत तुमच्यासोबत आता शेअर करेल.
तर ॲक्च्युली थोडंफार त्याच्याबद्दल माहिती सांगायचं झालं तर तर ॲक्च्युली इथे एक एन जी ओ होतं जे इथलं आहे आणि मग त्यांनी असा विचार केला की लोक कॅफेजमध्ये भेटतात किंवा इकडे तिकडे बाहेर जातात, यंग जनरेशन बेसिकली, मग त्यांच्यामध्ये त्यांना असं बसायला, गप्पा मारायला आणि सिटीमध्ये एक लाईव्हलीनेस जनरेट करायला त्यांनी ह्या पाण्याच्या बाजूला एक बसायसाठी लोकांसाठी आणि सिटीमध्ये एक छान अशी एक पॉझिटिव्ह एनर्जी आली पाहिजे या उद्देशाने तिथे एक मीटिंग पॉईंट बनवला आणि त्याच्यासाठी काही त्यांनी ते स्कल्पचर्स तिथे लावले आहेत.
हा, खरंच छान वाटतं बाई इथून.
आणि जर तुम्ही बघाल ना ॲक्च्युली तर हा इथे पण एक चर्च आहे आणि इथे पण एक फेमस स्पॉट आहे. तर ॲक्च्युली आता आम्हाला थोडं लेट झालं आहे आणि आमच्याकडे वेळ नाही, कारण आता आम्हाला उद्या दुसऱ्या सिटीमध्ये जायचं आहे, त्यासाठी म्हणून आम्ही ते दोन्ही पॉईंट स्किप केले आणि आम्ही चाललो आहे आता मार्केट चर्चला, इथे आम्हाला जायचं आहे. ही पण एक खास जागा होती, मी आत्ता इंटरनेटवर बघितली होती, तर ही पण कव्हर केली. तर चला आता चर्चमध्ये जाऊया. कदाचित बंद झालेलं असेल, सहा वाजता बंद होतं, जर बंद असेल तर ठीक आहे, बाहेरनं बघूया आणि तुम्हालाही दाखवूया. तर आत्ता अगेन आपलं रूट फॉलो करता करता आम्ही या गेटमधनं आत आलो आणि आत आल्यावर बघा आम्हाला किती सुंदर घर दिसलं. घर तर नाही, चांगलं मोठा बंगला आहे, पण हा जुन्या स्टाईलचा आहे आणि इकडे सगळे नवीन मॉडर्न घर आहेत.
आणि खाली इथे रेस्टॉरंट सुद्धा आहे आणि इकडे सगळे घरं तसेच आहे आणि सगळे एकापेक्षा एक सुंदर आहेत, खरंच खूप सुंदर आहेत, कलरफुल आहेत, छान आहेत.
सुंदर आहे, खरंच सुंदर आहे. म्हणजे अजून थोडंसं ऊन वगैरे असतं तर अजूनच मजा आली असती, पण बघायला खरंच छान वाटतंय.
हा खरंच छान आहे.
ते चर्चपर्यंत पोहोचत पोहोचत आम्हाला खरंच खूप उशीर झाला आणि थोडेफार फोटो वगैरे काढत होतो. तर सहा वाजता चर्च हे बंद होतं आणि आता अंधार पण झालेला आहे. तर तुम्ही चर्च बघू शकता इथे. आणि या चर्चच्या आजूबाजूचा परिसर खरंच खूप छान आहे, खूप सुंदर रोड आहे, खूप सुंदर स्ट्रीट आहे आणि आता लाइटिंग्स वगैरे पण लागली लागलेली आहे, तर खरंच खूप सुंदर वाटते तुम्ही इथे बघाल तर. आणि याचे, याचे व्हिडिओज पण मी इथे अटॅच करते, तर तुम्ही बघू शकता, खरंच खूप सुंदर वाटत आहे. तर तुम्ही लंच किंवा डिनरचा जर प्लॅन करत असाल तर खरंच हे खूप छान लोकेशन आहे. म्हणजे चर्च बघितल्यानंतर तुम्ही तो पण एक प्लॅन करू शकता. तर आशा करते तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल
आणि ओव्हरऑल हॅनोवर सिटी सुद्धा आवडली असेल. आणि ही व्हिडिओ बघितल्यावर आमच्यासोबत आम्ही तुम्हाला ज्या ज्या गोष्टी दाखवल्या त्या सगळ्या बघितल्यावर हॅनोवर सिटीला तुम्ही सुद्धा बोरिंग सिटी म्हणणार नाही. आणि जर कोणी म्हणत असेल तर त्यांना पण सांगा की आम्ही रुपाली युरोप व्लॉगचा व्हिडिओ बघितला आहे. हार्मन हा त्यांच्यासोबत शेअर पण करा आणि त्यांना सांगा की ही सिटी बिलकुलही बोरिंग नाही आहे.
आणि त्यांच्यासोबत शेअर पण करा,
तर I hope की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा.
जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया जर्मनीबद्दल आणखीन एक नवीन व्हिडिओ.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.